रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड Lasalgaon, पिंपळगाव बसवंत तसेच चेन्नई व हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, चेन्नई येथे कांद्याच्या भावामध्ये आज बदल झालेला आहे. तर नेमका काय बदल झालेला आहे सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या Lasalgaon येथून. Lasalgaon येथे दोनशे पन्नास वाहनांमधून अंदाजे तीन हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे Lasalgaon येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत Lasalgaon येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघाले आहेत. मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये Lasalgaon येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर आहेत. तर पिंपळगाव बसवंत येथे पाचशे पन्नास वाहनांची आवक हे आत्तापर्यंत आलेले आहे. ॲव्हरेज कांद्याचे भाव तीन हजार आठशे ते तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले आहेत. तर मीडियम कांदे तीन हजार नऊशे ते चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटी कांदे चार हजार शंभर ते चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. खात चोपडा दोन हजार दोनशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्डा तीन हजार चारशे ते तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे विकला आहे. तर पिंपळगाव बसवंत येथे कांद्याचे भाव आज स्थिर आहेत. तर हैद्राबाद येथे आज जुन्या कांद्याच्या पंचेचाळीस गाड्यांची तर नवीन कांद्याच्या पस्तीस गाड्याची आवक ही हैद्राबाद येथे दाखल झालेली आहे. सुपर मिडियम जुने कांदे चार हजार आठशे ते पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर गोल्टा चार हजार पाचशे ते चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टी तीन हजार आठशे ते चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर कर्नूलचा कांदा एक हजार पाचशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकला आहे. तर मित्रांनो, कानगावचा कांदा पाच हजार रुपयापासून पाच हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेला आहे. हैद्राबाद येथे कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर चेन्नई येथे आज साठ कांदा गाड्यांची आवक आली होती. त्यामध्ये जुन्या कांदा चाळीस गाड्या, नवीन कांदा वीस गाड्या होता. जुना कांदा मीडियममध्ये चार हजार सहाशे रुपयापासून चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत मीडियम कांदे आज चेन्नई येथे विकलेला आहे. तर जास्तीत जास्त पाच हजार रुपयापासून पाच हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. तर आंध्र प्रदेशच्या कांद्याला तीन हजार रुपयापासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव निघाले. मित्रांनो, महाराष्ट्रातील कांद्याच्या भावामध्ये चारशे रुपयांची घसरण क्विंटल मागे बाजारभावामध्ये आज चेन्नई येथे झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.